नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित परमपूज्य हरिकाका गोसावी यांचं चरित्र आणि अनुभव ग्रंथ हरिगंध. आजचं प्रकरण आपलं चाललंय पाचवं आणि भाग आहे 40वा, नागद्याची अंध गायिका. डॉक्टर सोनारांच्याकडे नागद्याला हरिकाकांच्या साक्षीने रंगलेल्या संगीत मैफिली तर केवळ अविस्मरणीयच होत्या. काळ वेळेचं बंधन झुगारून आणि तालासुरांचं बंधन राखून कधी सकाळी तर कधी दुपारी तर कधी रात्र रंगवून गुलाबी पहाटेचं तेवढ्याच उत्साहाने स्वागत करीत आप्पा आपल्या गाण्याने सर्वांना खिळवून ठेवत असत. आप्पांच्या गाण्याचं, DN जोशींच्या व्हायोलिनचे, अन्य साथीदारांच्या वाद्यांचं मधुर सूर सर्व आसमंत व्यापून टाकत असत. एक दिवस बिर्ला ग्राममधील एक अंध स्त्री बिर्ला मंदिराजवळ उभी राहून आपल्या पहाडी आवाजात एक अभंग अतिशय समरसून गात होती. हरिकाकांनी दुरून येणारे ते स्वर अचूक टिपले. त्यांनी त्या अंध महिलेला बोलावून घेतलं आणि तिला पुन्हा एक अभंग गायला सांगितला. हृदयाला जाऊन भिडणाऱ्या तिच्या स्वरांनी सर्वांचीच अंतःकरणं हेलावली. काकांनी तिची खणा नारळांनी ओटी भरायला लावली आणि तिच्या गायनावर खुश झालेल्या आप्पांना 1958 साली नूतन गंधर्व या पदवीने गौरवलेल्या आप्पासाहेब देशपांडे यांना त्या माऊलीच्या चरणांवर चक्क मस्तक ठेवायला सांगितलं आणि आप्पांनीही अतिशय आदराने काकांची आज्ञा प्रमाण मानून त्या माऊलींचा सत्कार केला. त्या अनपेक्षित गौरवाने ती माऊली भारावून गेली. तिने आप्पांना विचारलं, मला गाणं शिकवाल? तिच्या अंधारलेल्या डोळ्यातही तेवणारी आशेची तेलाने माखलेली ज्ञानज्योत बघून आप्पा देखील क्षणभर दिपून गेले. परंतु त्यांनी दिलेल्या होकाराचं तेल त्या ज्योतीला अखंड थोडंच लाभणार होतं आणि हे कटू सत्य तिलाही थोडंच माहिती होतं. तरीही त्या क्षणी तिला झालेला आनंद शब्दातीतच होता. नागद्यातील प्रत्येक दिवस हरिकाकांच्या दर्शनाने, भजन नामगजराने नाहून निघत होता. ते समाधानही बिर्ला ग्रामवासियांना भरपूर चैतन्य देऊन गेलं. आपल्या दैनंदिन जीवनातील अनेक समस्या घेऊन येणाऱ्यांनी रोजच प्रापंचिक चिंतांची जडशीळ ओझी डोक्यावर घेऊन यावीत आणि काकांच्या कृपादृष्टीच्या टप्प्यात आलं, त्यांच्या दर्शनाने पावन झालं की त्यांची नकळत ती तिथेच टाकून जुळून आलेल्या सुरात मिसळून जावं. क्षणभर आपल्या चिंता विसरून जावं, तिथल्या नादब्रह्मात डोलावं. यातला आनंद काही आगळाच आहे, याचा अनुभव देखील अनेकांनी घेतलेला आहे. लोककल्याणासाठी संगीत.
हरिकाका पकवाज गळ्यात घेऊन त्याच्या तालावर ताल धरून नाचता नाचता एखादं पद, एखादी गवळण अगदी सहजपणे सुरात सादर करीत असत. गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, बाळकृष्ण नंदाघरी आनंदल्या नर नारी. असा हा आनंदोत्सव बघण्याचं भाग्य ज्यांना लाभलं ते खरोखरीच महाभाग्यवानच म्हणायचे. संगीतातील ताल, सूर, लयीचं रेशमी बंधन काकांनाही केवळ मान्यच नव्हतं, तर तसा त्यांचा कटाक्षही होता. अर्थातच मुळातच त्यांनी तालज्ञान, सूरज्ञान, रागज्ञान याचंही चिंतन केलेलं असल्यामुळे त्या बाबतीत ते सजगच असायचे. एकदा अप्पांनी मुद्दामच एका मैफिलीत मध्येच राग नंद सुरू केला. अगदी 15-20 मिनिटात तिलक कामोद, शंकरा आणि बिहाग या तिन्ही रागांचे स्वर दिसतात. मग हा मधून अवतरलेला कोणता रे राग, असं काकांनी अप्पांना तत्काळ विचारलं. काकांनी अप्पांच्या मनातलं अचूक हेरलं आणि त्यांनी केलेल्या प्रयोगावरही अचूक बोट ठेवलं. तसा त्यांच्या कृपेचा वरदहस्त लाभल्यामुळे अप्पा आजही मुक्त मनाने गाऊ शकतात. प्रचंड खोकला, कफ, ताप अशा शारीरिक प्रतिकूल अवस्थेतही एकदा सद्गुरू हरी स्मरण करून गायला बसलो की क्षणापूर्वी आलेली खोकल्याची जीवघेणी उबळही गाणं संपेपर्यंत मला साधी स्पर्शूनही जात नाही. आवाजात कफाने अडथळा निर्माण होत नाही, अंगातील बारीक तापाने ग्लानी देखील येत नाही, असंच आप्पा सांगतात. त्यांच्या परिवारातील मुला बाळांनाच नव्हे तर असंख्य श्रोत्यांनाही ते म्हणतात, आजवर मी तुमच्यासाठी जगलो, आता मला माझ्या संगीतासाठी जगू द्या. संकेश्वराला अप्पांच्या 61 निमित्ताने झालेला एक मोठा समारंभ उरकून ते ताबडतोब हरिकाकांना जाऊन भेटले. तेव्हा त्यांना अतिशय आनंदाने आलिंगन देऊन काका म्हणाले, आप्पा, तुझं संगीत लोककल्याणासाठी, लोकांना आनंद देण्यासाठी समर्पित कर रे. संगीतशास्त्रातील केवळ बंधन पाळणं म्हणजे काही संगीत नाही आहे. संगीताने अष्टभाव प्रमुदित व्हायला हवेत. संत तुकोबांनी दगडाची टाळ आणि वीणा घेऊन त्या विठ्ठलाला उगीच नाही नाचवलं. तुकोबांचं ते संगीत कोणतं होतं हो? तेव्हा हृदयाला भिडेल असं संगीत गात राहा. एकदा तुम नहीं तुम्हारे अंदर दुसरा बैठ के कोई गाता है असं सुप्रसिद्ध तबलावादक डॉक्टर अब्बान मिस्त्री अप्पांचं गाणं ऐकल्यावर पहिल्याच भेटीत म्हणाल्या. तेव्हा काकांच्या त्या बोलांचा, हरिकृपेचा अप्पांना पुनश्च एकवार प्रत्यय आला. सद्गुरूंच्याकडे म्हणजे जिथे पाषाणालाही पाझर फोडण्याचं सामर्थ्य आहे, तिथे अप्पांच्या मुखानं ओळखल्या जाणाऱ्या सुरांचाही चैतन्य स्वामी तोच आहे असं म्हणायला अप्पांना प्रत्यवाय कसा हो असणार.
शास्त्रीय संगीतावर परिणाम. शास्त्रीय संगीत आवडत असलं तरी ते सामान्य माणसालाही आस्वादता येईल, त्या स्वर्गीय आनंदात त्याला स्वतःलाही विसरता येईल यावर हरिकाकांचा कटाक्ष असायचा. पंडित विष्णू दिगंबर पलुस्करांसारख्या महान संगीतकारांनी संत मीराबाई, संत सूरदास, संत तुलसीदास आदी संतांच्या रचनांना उचित रागात बांधून त्यांचं सर्वार्थाने चीजच केलं आहे. तसं हरिकाकांनी कितीतरी संत पदांना आपल्या गायक संगीत कलावंत शिष्यांच्याकडून गोड चाली दिलेल्या आहेत. नव्या रूपात त्या रचना भाविकांच्या पुढेही आणलेल्या आहेत. शुद्ध मुद्रा, शुद्ध वाणी, आलाप, बोल, तान, सरगम अशा सर्व संगीत प्रकारांचा एक अपूर्व समन्वय त्यांनी आपल्या भजनी भक्तांच्या भजन रचनातूनच साधलेला आहे. हरिकाकांच्या या नवनिर्माणाच्या नवचैतन्याच्या भूमिकेतूनच पुढे त्यांच्या पुण्यतिथीला श्रीहरी गीतपूजन नावाचा एक ऑडिओ कॅसेट साकार झाली. तिचं संयोजन आणि संगीत दिग्दर्शन आप्पा देशपांडे यांनी आनंदाने स्वीकारलं. हरिभक्तांनाच हरिगीत पूजनाचा सहभाग आनंद प्राप्त व्हावा या पवित्र हेतूने आप्पांनी कोरसही मोठ्या परिश्रमाने उत्तम बसवून घेतला. प्रसाद कुलकर्णी, अकोलकर, अरुण जोशी, राधेय स्टुडिओचे मालक प्रकाश निकम, सुचित्रा मोर्डेकर यांनी स्वध्वनी मुद्रणाचं कार्य आपल्या कोल्हापुरातल्या राधाई रेकॉर्डिंग स्टुडिओत श्रद्धाभावपूर्वक करून कॅसेट निर्मितीत सर्वतोपरी सहाय्य केलं. दिनकरराव पवार यांनी त्यात ऑर्केस्ट्राचे सूर भरले. नावा देशपांडे आणि डॉक्टर सौ प्रेमलता मोहिते यांनी आपल्या भावपूर्ण खास शैलीतून निवेदनही केलं. डॉक्टर नंदा जोशी यांनी हरिस्मरण सुगंधाने मंतरलेल्या उपासनेला हरिकृपेचा सुरस्पर्श दिला. 1991 साली पौष शुक्ल चतुर्थीला हत्तरगीला हरिमंदिरात एकनाथ महाराजांच्या साक्षीने समस्त हरिभक्तांना ही कॅसेट प्रकाशित झाली. तेव्हा हरिगीतातील मधुर संगीत सर्वप्रथम ऐकायला मिळालं. त्या कल्याणकारी स्वरांनी सारं वातावरण मंत्रमुग्ध आणि मंत्रधुंद झालं. हरिकाका आप्पांना एकदा म्हणाले होते, तू जीवन वीणेला इतकं मोकळं सोडू नकोस की त्यातून स्वरच नीट निघणार नाहीत, किंवा तिला इतकं घट्टही धरू नकोस की ती तुटून जाईल. आप्पांनी हृदय वीणेतील स्वर सांभाळलाय, म्हणून तर हरिगीत कायमसाठी स्वरमय साकार करता आलेलं आहे. माधव गुडी. सुरांना स्वतःचं स्वतंत्र रूप, स्वतःचे रंग नसतात. कलावंताला ते भरावे लागतात. कोल्हापुरात एका मैफिलीत म्हणजे 1951मध्ये अमीर हुसेन खां म्हणाले होते, सूर अपने तरह नंगे रहते हैं, उनको सजाना कलावंत का ही कार्य है. हरिकाकांनी स्वतःला अत्यंत प्रिय असलेल्या संगीत सुरांना कितीतरी कलावंतांच्या साह्याने विविध रंगी, विविध ढंगी, विविध रूपी असं विनवटवलं आहे. पंडित भीमसेन जोशी यांचे पट्टशिष्य माधव गुडी 1986 साली हत्तरगीला गोकुळ अष्टमी उत्सवात सर्वप्रथम हरिकाकांच्याकडे आले. त्यांचं गाणं काकांना आवडल्यामुळे त्यांनी संतोषपूर्वक माधव गुडींच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला. ते म्हणतायत, हरिकाकांची कृपादृष्टी मला लाभल्यापासून मला जीवनात सुख आणि संतोषच वाटत आहे. तुझ्या गुरुप्रमाणे तूही एक दिवस चांगलं नाव कमावशील असा आशीर्वाद हरिकाकांनी आपल्याला दिल्यामुळे संगीत मैफिलीसाठी आखाती देशातही स्वतंत्रपणाने जाऊन आलो, सन्मान पावलो असा विश्वासही ते मोठ्या आदराने व्यक्त करतात. पुण्यात हरिकाका आले असताना पंडित भीमसेन जोशी यांच्यासोबत शिवाजीनगरला वामनराव देशपांडे यांच्या घरी जाण्याची, गुरूंसोबत आपल्यालाही संगीत सेवा घडल्याची प्रचितीही ते हरिप्रसादच मानतात. उत्सव प्रसंगी हत्तरगीला हरिमंदिरात येऊन संगीत सेवा करण्यात आजही धन्यता मानतात. निपाणीच्या गागूमामांना तर या हरिदरबारात तासनतास गाताना नियतीने आपली लौकिक दृष्टी हिरावून घेतली आहे याची साधी जाणीवही नाही, आठवणही उरत नाही. एवढे ते गाताना हरिरूपाशी गाण्यातील प्रत्येक स्वरात हरिरूपच बघून एकरूप झालेले असतात. काकांच्या आवडीची बोबडी गवळण गातानाही तल्लीन होऊन जातात. एक दिस आम्ही गवल्यातली चोली कलायाला गेलेले, समद गोपाल मिळून शानी मलाच मोल केलले. जायबा कितना आता एकला तुझ्या संगत मी येईनाले. गवळणीतील एक एक भाग गागूमामा आपल्या सुरांमध्ये असा काही भरतात की त्यातून तो एक एक प्रसंग आपल्या डोळ्यासमोर साकारत जातो. एक दिवस आम्ही यमुना दोई अंगुल कलायाला गेलोले, समद गोपाल मिळून शानी मलाच ढकलून दिलले. अचुकल्या खाईत गुचुकल्या खाईत तुझकले बघत होतोले. अशा गवळणीतल्या अचुकल्या गुचुकल्यांनीही गागूमामा आपल्या गवळणीला असा भावफुलांचा गंध आणि साज चढवतात. भावभक्तीत भोळेपणाच्या रसात स्वरांना असं काही भिजवतात की काही वेळा तर आपण या गवळणीतल्या पेंद्याच्या बोबड्या बोलांना, त्याच्या भोळ्या भावुकतेला हसता हसता त्यात रूपातच हरवून जातो. पेंद्याहून आपण स्वतःलाच हसत आहोत असंच वाटायला लागतं.
पंडित भीमसेन जोशी हरिसंगीत सेवा. हरिकाकांच्याकडे येऊन अनेक मान्यवरांनी आपली संगीत सेवा सानंद सादर केलेली आहे. पंडित भीमसेन जोशी हरिकाकांच्याकडे 1986 साली हरिमंदिरात हत्तरगीला आले तेव्हा काका निपाणीत शामराव साळोखे यांच्या घरी पाद्यपूजेसाठी गेले असल्यामुळे ते त्वरित निपाणीला पोचले. तेव्हा सायंकाळ झाली होती. काका, पंडित भीमसेन जोशी आलेले आहेत असं साळोखे यांनी काकांच्या मुद्दामच कानावर घातलं. काका म्हणाले, बसू देत त्यांना, त्यांच्या आधी इथे आलेल्या या लोकांचा आधी बघायला नको का? जमलेल्या लोकांशी संवाद साधून एकेकाचं समाधान साधण्यात काका रमून गेले. अर्ध्या तासाने साळोखे पुन्हा काकांच्याकडे जाऊन म्हणाले, काका, भीमसेनजी थांबले आहेत, सोबत त्यांची पत्नी आणि कन्या पण आहे. असं होय, मग बोलव की त्यांना. काकांनी अगदी मनपूर्वक त्यांना बोलावून घेतलं. पंडित भीमसेन जोशी यांनी काकांना काय विचारायचं ते विचारून होताच काकांनी त्यांना महाप्रसाद घेऊन जाण्यासंबंधी आग्रह केला. त्यांनी आधी संकोचानेच नकार दिला, परंतु अखेर प्रसादाचा लाभ सोडून परतणं त्यांना अशक्य झालं. यथेच्छ भोजनाचा आस्वाद घेताना पंडितजींना आवडलेल्या आमटीचा भुरका मारता मारता गप्पाही चालू होत्या. जेवणानंतर हरिकाकांनी इच्छा व्यक्त केली म्हणून भीमसेन जोशी यांनी 2-3 अभंगही गायले. तेही त्यांच्या नेहमीच्या साथीदारांशिवाय तिथे उपस्थित असलेल्या वादकांच्या साथीने. माझे माहेर पंढरी हा अभंग हरिकाकांच्या पुढे गाताना पंडित भीमसेन जोशी अतिशय रंगून गेले होते. पंडित भीमसेनांसारखा सूर सम्राट आणि हरिकाकांसारखा संगीत दर्दी, त्यामुळे एकानंतर एक असे अभंग तिथल्या वातावरणात सूर भरत होते. काकींसह सर्व श्रोते डोलत होते. जेवणासाठी थांबलेली भक्तमंडळी त्या भक्तिभावरसाने ओथंबलेल्या स्वरांच्या साम्राज्यातच तहानभूक विसरून गेलेली होती. विठ्ठलाच्या पायी थरारली वीट, टाळ बोलले चिपळीला हे संगीतकार राम कदम यांनी सजवलेले दोन अभंग केवळ सुरांच्या सजावटींनीही रसिकांना मंत्रमुग्ध करून गेले. भीमसेन जोशींना साथ करणाऱ्या साथीदारांची अक्षरशः कसोटी लागत होती. हरिकाकांवरील श्रद्धेने आणि पंडित भीमसेन जोशींच्याबद्दल आदराने त्यांनी केलेलं ते धाडसच होतं. पंडितजी उत्स्फूर्तपणाने रंगात येऊन आणखी काही अभंग गाण्याच्या तयारीत दिसले. तेव्हा त्या साथीदारांनी त्यांना विनम्र भावाने वंदन करून त्यांना अधिक न गाण्याची विनंती केली, कारण त्यांच्या अभिजात गानशैलीची पूर्ण परिचित असल्याशिवाय त्यांना साथ करणं किती अवघड होतं. तारेवरची कशी कसरत होती याचा बोलका अनुभवच या वादकांनी घेतलेला होता. राजाराम महाराज.
श्रीमंत शाहू महाराजांच्या काळात कोटीतीर्थ भागात राजारामदास महाराज येऊन राहिले होते. नारायणदास महाराज असं ते फक्त गुरूंचंच नाव घेत. पंढरपूरला जाऊन ते संगीत परीक्षा देऊन आलेले होते. ते दररोज मोमीन फॅक्टरीतून पान तंबाखू आणून विड्या वळायचे आणि त्यातून मिळणाऱ्या 2 रुपयांवर स्वतःचा उदरनिर्वाह करायचे. गुरूंचा आणि हनुमानांचा असे 2 फोटो एवढाच त्यांचा संग्रह होता. मुखाने अखंड राम म्हणत स्त्री पैसा यांचं ते नावही घेत नसत. तसंच कोणी नमस्कार म्हणायच्या आत त्याला नमस्कार करून मोकळेही होत असत. आप्पांनी त्यांना प्रथम नमस्कार करता यावा म्हणून अनेक वार प्रयत्न करूनही त्यांना तो साधता आलेला नाही आहे. एकदा जमिनीपासून 11 फूट उंचीवर राजाराम महाराजांना तरंगत्या अवस्थेत आप्पांनी बघितलं होतं. महाराजांना नंतर जेव्हा हे कळलं तेव्हा त्यांनी बजावलं, तुम्ही हरिकाकांचे भक्त आहात, तेव्हा तुम्ही पाहिलेला प्रसंग अन्य कोणालाही सांगू नका. तुमच्या हरिकाकांनी मात्र माझ्या या कुटीत यावं अशी माझी तीव्र इच्छा आहे, तेव्हा ती पूर्ण करण्याची जबाबदारी मी तुमच्यावर टाकत आहे. हरिकाकांनी त्यांच्याकडे येण्याचं कबूल केलं. तेव्हा ते मोठ्या उत्साहाने स्वागताच्या तयारीलाही लागले. काकांना गोड ताक आवडतं म्हणून ते आणून ठेव, आणलेली फळं 4-4 वेळा धुवून स्वच्छ पुसून ठेव, दाराशी सुंदर रांगोळी घाल, असं काय आणि किती करू काय नको करू असं त्यांना होऊन गेलेलं होतं. एवढे उत्साही पूर्वी त्यांना कोणी कधी बघितलेलंच नव्हतं. दुसऱ्या दिवशी छोटा गंधर्व हरिकाकांच्याकडे आले होते, म्हणून त्यांनाही काकांबरोबर घेऊन आप्पा राजाराम महाराजांच्याकडे आले. महाराजांनी काकांच्या पायांवर दूध पाणी घालून सन्मानाने त्यांना आत नेलं, त्यांचं पूजन केलं. पेटी तबल्याची साथ नसतानाही काकांच्या आग्रहाखातर छोटा गंधर्वांनी म्हटलेलं गोविंद गोविंद मना लागली या छंद हे भजन रंगत आलं. वातावरण स्वरधुंद झालं. राजाराम महाराजांचं फळ पाण्यातून काढणं ठेवणं सारखं चाललेलंच होतं. ते बघून काका त्यांना हसून म्हणाले, राजाराम मला त्यातलं काही नको आहे बघ, फक्त एक पेलाभर पाणी तेवढं धुवून दे बघू. <laughs> अरे तू एवढा पराकोटीला पोचलेला उपासक आणि बघ मनात विकल्प कसला बाळगतोयस? वारंवार फळं काय धुतोयस, ताक दूध गाळतोयस काय? तेव्हा आधी हा विकल्प मनातून काढून टाक. तुझी तशी तपश्चर्या भरपूर झालेली आहे, तेव्हा तुला पुनर्जन्म नाही आहे बरं का. काकांच्या या अनपेक्षित वाक्याने राजाराम महाराज गोंधळून तसंच गहीवरूनही गेले. पुढे एकदा बेशुद्धावस्थेत राजाराम महाराजांना लोकांनी डॉक्टरांच्याकडे नेलं. त्यांनी त्यांना सलाईन लावलं. हरिकाकांना हे समजलं तेव्हा आप्पांना ते म्हणाले, राजारामाला माझा निरोप सांगा की माझ्या आधी तुला जाण्याची अनुमती नाही म्हणून. आणि घडलंही तसंच. हरिकाकांनी देह सोडल्यानंतर लगेचच अल्पावधीतच राजाराम महाराजांनी समाधी घेतली. श्रावण शुक्ल पंचमीला राजाराम महाराजांची पुण्यतिथी आप्पांच्या संगीत सेवेने प्रतिवर्षी साजरी होते. गोकुळ अष्टमी उत्सवात हत्तरगीला संगीत सेवा करत असताना एक आगळाच आनंद, एक वेगळीच अनुभूती लाभायची. त्यामुळे या उत्सवाची वारी सहसा कधी कोणी चुकवायचं नाही. उत्सवातील प्रत्येक दिवस संगीताने माखलेला, स्वरानंद भिजलेला, नादब्रह्मात डोलणारा असल्यामुळे त्या आनंदानुभूतीची ओढ मनाला वर्षभर लागून असायची. उत्सवाला की पावलं आपोआप हत्तरगीकडे वळायची. हा हनुमंतराव जाधवांचा अनुभव प्रातिनिधिक म्हणावा असाच आहे. उत्सवातील एक नित्याचे संगीत सेवेकरी एकदा हत्तरगीला उत्सवाला गेले आणि त्याच दिवशी सांगलीला होणाऱ्या संगीत मैफिलीचं आमंत्रण सोबत असल्यामुळे हत्तरगीहून लवकर परतण्याच्या विचारात होते. परंतु काकांची अनुमती मिळाल्यानंतरच ते शक्य होतं. उत्सवाच्या गर्दीतून वाट काढून त्यांनी हरिकाकांना कसंबसं गाठलं आणि परतण्याची आज्ञा मागितली. हत्तरगी ते सांगली एखाद वेळी 4 गाड्या बदलून पोचवावं लागेल याचीही त्यांनी काकांना मुद्दामच कल्पना दिली. त्यावर काकांनी बजावलं, प्रसाद घेऊन नंतरच जावा. हनुमंतराव, देवळेकर आदी मंडळींचा नाईलाज झाला. घड्याळाचे काटे टिक टिक करीत जसे पुढे सरकत होते तसतसं या जाणाऱ्या मंडळींच्या पोटात धस्स धस्स होत होतं. सांगलीचे लोक आपल्या गायनाची वाट बघत आहेत. जमलेले लोक संयोजकांवर तोंडचूक घेत आहेत. संयोजक चिंताग्रस्त आहेत. अशी कितीतरी कल्पनाचित्र त्यांच्या डोळ्यांपुढे सरकत होती. 5 वाजून गेल्याशिवाय दहीहंडी काही फुटत नाही याबद्दल मनाला खात्री होती. अखेर 5:30 वाजता घाई गर्दीतच या लोकांना काल्याचा प्रसाद मिळाला. चिंतेचं मणमण ओझं घेऊनच जाधव, देवळेकर आणि मंडळींनी हत्तरगी ST स्थानक गाठलं. तर जणू त्यांच्यासाठीच ST वाट बघत थांबलेली होती. संकेश्वर, कोल्हापूर, जयसिंगपूर अशा 2-3 ठिकाणी गाड्या बदलून ही मंडळी सांगलीला दिलेल्या वेळेत पोचली. त्यांना पाहून सांगलीतील संयोजक कुष्टे यांचाही जीव भांड्यात पडला आणि अवघ्या काही निमिषातच हनुमंतरावांनी तंबोऱ्याच्या तारा छेडल्या. त्यांचा त्या दिवशी षड्ज असा काही लागला की त्या ओंकाराने आसमंतही स्पंदित झाला. जणू प्रत्येक स्वरातून हरिकृपा झंकारते की काय असा अनुभव त्यांना आला. सांगलीतील रसिक श्रोत्यांनाही हत्तरगीतील उत्सवाच्या दहीहंडीतील काल्याच्या प्रसादाचा आनंद जाधव आणि देवळेकर या जोडगोळीच्या गायनातून मिळावा असा हरिकाकांचा अंतस्थ हेतू असावा, म्हणून तर त्यांनी आपल्या संगीत भक्तांना प्रसाद सेवनाशिवाय सांगलीला पोचूच दिलं नव्हतं. संगीताबरोबरच संगीत सेवेकरी, संगीत रसिक यांच्यावरही हरिकाका कसं जीवापाड प्रेम करीत असत याचाही तो एक अनुभवच होता. खेडिया राजाभाऊंनीही आपलं पोट भरल्याची पावती आपल्या काव्यातूनच दिलेली आहे. योगायोगे दर्शन घडले असून उपाशी पोटही भरले, ऋणानुबंधे जीवाशिवाची भेट अशी जाहली, तळमळ होती खूप दिवसांची, कथा नव्हे ही व्यथा मनाची, गाता गाता तंबोऱ्याची तार अशी बोलली. राजाभाऊंसारख्या अशा कितीतरी कलाकारांच्या भक्तांच्या हृदय तंबोऱ्याच्या तारा हरिकाकांनी नुसत्या छेडल्या नाही आहेत, तर सहस्पंदितही केलेल्या आहेत. राजाभाऊ आपल्या त्यावेळच्या दुसऱ्या शीघ्र रचनेतूनही अशीच एक साक्ष देतात आणि ते म्हणतायत, तुझ्या कृपेने सारे जगणे कृपाप्रसादे फुलते गाणे, तुझ्या कृपेने सारे जगणे कृपाप्रसादे फुलते गाणे, जन्मोजन्मी वरद हस्त हा लाभावा तुमचाच, ही मोहाची सारी दुनिया सदैव पाठी तुमची छाया, कळसूत्री त्या आम्ही बाहुल्या खेळ असे तुमचा, खेळ असे तुमचा. त्यानंतर हरिकाका उगारला उगर शुगर मिल्सचे मालक शिरगावकर यांच्या घरी आलेले असताना राजाभाऊंनी धावत येऊन आपल्या सहकाऱ्यांसह संगीत सेवा काकांच्या पुढे सादर केली. खरंच हरिलीलांचा केवळ आठव जरी झाला ना तरी या खेळी याचा नाना खेळी ध्यानात येतात. हा कधी तंबोऱ्याच्या तारा छेडील तर कधी पेटीच्या सुरात सूर भरील, कधी पखवाज, तबला, धग्गा यांच्या अनोख्या जुगलबंदी डोलायला लावेल तर कधी सारंगी, कधी बासरी अशा वाद्यांच्या सुरांनी सारा आसमंत डोलायला लावेल, तर कधी तालासुरात पावली खेळता खेळता दांडियाही खेळून जाईल. आपण केवळ मंत्रमुग्धपणाने या खेळी यांचा खेळ बघत राहायचं सद्भाग्य मात्र अनुभवायचं. नाहीतर आपल्यासारख्या कळसूत्री बाहुल्यांच्या हाती दुसरं असतं तरी काय? तरीही आपल्या संगीत कलेचा टोकाचा अभिमान बाळगणारी आपल्या अवतीभवतीची कितीतरी संगीतकार मंडळी आपण पाहतो. परंतु फक्त पाहण्याच्या मर्यादेपर्यंतच न थांबता आपण या खेळाचं नीटपणाने निरीक्षण केलं, त्यांचा एक खेळ मानून का होईना आस्वाद घेतला तर आपण त्या खेळात अगदी रंगून जाऊ शकतो. आपल्या प्रापंचिक चिंतांमधूनही काही काळ का होईना काहीसं दूर राहू शकतो. त्या नितळ संगीतानुभवानं सुखावून जाऊन नित्यकर्मही आनंदाने पार करू शकतो. हरिकाकांवरील अपार श्रद्धेतून रचलेली शीघ्रकाव्य भक्तिरसाने भिजलेली असल्यामुळे त्यातील संगीताकडे अधिक लक्ष देऊन अप्पांच्या इस्लामपूरच्या एका शिष्याने श्री गणेश जंगम यांनी ती गायलेली आहेत. हरिकाकांच्यावर गायलेल्या कॅसेटमध्ये या गीतांचाही समावेश करण्यात आलेला आहे. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.